परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्या विटंबनेमध्ये जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये आमच्या भीमसैनिकांवर कोम्बिंग ऑपरेशन करून या शासनाने जो जुलूम केला, अन्याय केला, या अन्यायाचा मी प्रथमतः निषेध करतो. बंधूंनो, सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या बांधवाला तुरुंगाच्या कस्टडीमध्ये मारहाण करून त्याचा जीव घेतला आणि अशा या शासनाच्या कर्मचाऱ्यांवर 302 अन्वये गुन्हा दाखल व्हावा आणि आमच्या समाजावर केलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि आम्हाला न्याय मिळण्यासाठी माझ्या समाज बांधव परभणीपासून ते मुंबईपर्यंत लॉंग मार्चच्या साहाय्याने मुंबईच्या मंत्रालयावर धडकण्यासाठी निघालेले आहे. निफाड नगरीमध्ये सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने सुरेशभाई डांगळे असतील, अनिल सोनवणे असतील, संतोषजी काऊतकर असतील, आमचे सुखदेव कांबळे असतील, या सर्व भीमसैनिकांच्या वतीने मी या भीमसैनिकांचं स्वागत करतो. आणि ज्या ज्या वेळा बाबासाहेबांच्या संविधानाचा, बाबासाहेबांच्या विचाराचा प्रश्न येतो त्या त्यावेळा आम्ही जात, पंथ, धर्म सर्व विसरून आम्ही सर्व भारतीय एक आहोत आणि अंतिमतःही एकत्र हे बाबासाहेबांचे विचार घेऊन निघालेल्या या भीमसैनिकांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि 17 तारखेला आम्ही निफाड तालुक्याच्या वतीने आपल्या मोर्चामध्ये सहभागी होऊ असं अभिवचन देतो. आणि आपल्याला जर रस्त्याने जर काही त्रास झाला असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. इथून पुढे आम्ही आपल्याला जे ज्या सेवा लागतील त्या त्या पुरवण्याचा प्रयत्न करू असं अभिवचन देतो आणि थांबतो. जय भीम.